राजमाता जिजाऊ फाउंडेशन महाराष्ट्र राज्य राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा 2025 व हुतात्मा शांताराम म्हात्रे यांच्या स्मारकाच्या प्रतिकृतीचे अनावरण तसेच शेतकरी मेळावा ठाणे जिल्हा राजा शिव छत्रपती पुरस्कार रविवार दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता आत्मवल्लभ सोसायटी मैदान, अंजूर फाटा, वसई रोड, नारपोली तलावासमोर येथे करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजक शेतकरी संघटना कोकण विभागीय अध्यक्ष शिवश्री राज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ प्रतिमेचे दीपप्रज्वलन करून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. मंचावर उपस्थित महेश म्हात्रे, माजी उपसरपंच प्रभाकर म्हात्रे, अनंत भामरे, मनीष दादा, पोलीस बंधू, पोलीस पाटील संघटना, सरपंच संघटना, सर्व ग्रामपंचायत सदस्य कमिटी, आगरी कोळी समाज संघटना, स्थानिक भूमिपुत्र टेम्पो चालक मालक, शिवभक्त, प्रतिष्ठित नागरिक व पत्रकार बंधू उपस्थित होते. तदनंतर महाराष्ट्र पोलीस दलातील कर्तव्यदक्ष पोलिसांच्या गुणगौरव, शेतकऱ्यांच्या मानसन्मान सत्कार, अमेरिके येथून MBBS doctorate पदवी प्राप्त केल्याबद्दल अंजूर गावाची सुकन्या कुमारी नंदिनी शुभांगी राम घरत, रशिया येथून MBBS doctorate पदवी प्राप्त केल्याबद्दल भरोडी गावाची सुकन्या कुमारी सायली सुनीता सुनील पाटील आदींना मान्यवरांच्या हस्ते सन्मान व सत्कार करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भिवंडीच्या बुलंद आवाज राजेंद्र पाटील तर आभार प्रदर्शन राज पाटील यांनी केले.
ग्रस्तांचे नेते दिबा पाटील साहेब आणि हुतात्मा शांतारामजी म्हात्रे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून आजच्या या सोहळ्यासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले कालवा गावचे प्रथम नागरिक महेशजी म्हात्रे साहेब, माजी उपसरपंच प्रभाकरजी म्हात्रे साहेब, तसेच मनीष दादा, विजयजी भामरे, सर्व सन्मान्य व्यासपीठाची माफी मागून सन्मान्य व्यासपीठ, माझ्या समोर असलेले शिवभक्त तसेच माझ्या पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आजचा दिवस हा खरोखर आपल्यासाठी खूप आनंदाचा आहे. सर्वप्रथम आपण बघतो की जिजाऊ मातेचा जो जन्मोत्सव इथे साजरा होतो, त्याबद्दल मी एवढंच सांगेन की आजच्या युगातील आपल्या ज्या स्त्रीभ्रूण हत्या आहेत या कुठेतरी थांबल्या पाहिजे, कारण सर्वांना वाटतो छत्रपती शिवाजी महाराज हे जन्माला यावे, पण त्यासाठी जिजामाता या हव्या, पण आपण नेमका स्त्रीभ्रूण हत्या करतो, तर याच्यावर कुठेतरी एक वेगळ्या प्रकारचं हे व्हायला पाहिजे होतं आजच्या दिवशी. दुसरी गोष्ट अशी की मला आपण सन्मानाने व्यासपीठावर इथं बसायला सांगितले, मी आपली तिथेच माफी मागितली, कारण समोर पुरेशी आपली मंडळी उपलब्ध होऊ शकली नाही आणि त्याच्यातले पण 3-4 जण जर वर आले तर एकदमच खुर्च्या खाली दिसतील इथे. आज आम्ही ज्या वेळेस तिकडनं निघलो, खरोखर खूप एक आनंद होता, एक उत्साह होता, एक जोश होता, कारण हुतात्मा शांतारामजी म्हात्रे यांचा स्मारकाचा विषय कुठेतरी पुढे येतो आणि त्याचा पाठपुरावा आपण करता, ही खरोखर एक आनंदाची गोष्ट होती. पण इथे जेव्हा आल्यानंतर ही उपस्थिती बघितली तर खरोखर म्हणजे एक चिंता वाटण्यासारखी आहे. आपण भले कबड्डीच्या माध्यमातून का होईना त्यांचं नाव एवढ्या वर्ष ऐकत आलोय, आज त्यांच्या स्मारकाची संकल्पना इथे येते तर आपली एवढी इथे उपस्थिती, क्रिकेटच्या मॅचे भर दुपारी असल्या तरी आम्ही उन्हात तान्हात उभा राहून त्या मॅचे बघतो, पण इथे आपल्याच समाजातील एकाच स्मारकाचं जे हुतात्मा झाल्यात त्यांनी कुठली जात पात कोणासाठी काही न बघता आपल्या प्राणाचं बलिदान केलं आणि आपण त्यांच्या स्मारकाची जी गोष्ट येते त्यावेळेला अनुपस्थित राहतो, ही मनाला वेदना देणारी गोष्ट आहे. कारण आपण बघतो की सर्व ठिकाणी इतर कार्य असले आपण तिथे हेररेने पोहोचतो, पण अशा वेळेला आपण अनुपस्थित राहतो, ही एक खेदाची बाब आहे. आज राज पाटील यांनी ही जी संकल्पना मांडली स्मारकाची, खरं तर मी अगोदर त्यांच्याशी बोलणार होतो या विषयावर की त्याचं पुढचं नियोजन कसं आहे, पण आज या माध्यमातून, या आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की कबड्डी असेल, क्रिकेट असेल किंवा इतर क्षेत्र असतील, आपण भरभरून देणग्या देतो, तर तशीच वेळ आली तर आपल्या सर्वांचं सहकार्य आणि सहभाग या चांगल्या कार्यासाठी लागायला पाहिजे असं मी सर्वांना या व्यासपीठावरून आवाहन करतो. कारण मुळात ही संकल्पना जी आलेली आहे ही अगोदरच अंमलात यायला पाहिजे होती, पण ठीक आहे, आता तर होईना, पण आपण सर्वांनी याच्यामध्ये आपलं जे काही योगदान होईल ते आपण देणार आहोत. आज या ठिकाणी आपल्या दोन भगिनींचे इथं सत्कार समारंभ झाले. एक आपली ताई रशियाला गेली होती, तिथून ती MBBS होऊन आली. एक आपली ताई अमेरिकेला गेली होती. खरं तर रामदादाचं इथं कौतुक झालं, पण त्यांची एक मुलगी अमेरिकेला जाऊन डॉक्टर झाले, दुसरी लॉ म्हणजे वकिलीच्या मार्गावर आहे. ही खरोखर एक अभिमानास्पद बाब आहे. आज आपण बघतो की आपल्या समाजातील लोक आज पुढे येऊन अशा प्रकारे पदवी हे करतात. ज्या वेळेला आपण अशा व्यक्तींचा ज्या वेळेला स्वागत सन्मान करतो, त्यावेळेला खरं तर त्यांच्या आई वडिलांना सुद्धा मुलांसोबत निमंत्रित करायला हवं, एक प्रथा पाहिजे. कारण आपण बघतो मुलगा नावारूपास येतो, पण त्याच्या मागे त्याच्या आई वडिलांनी काय खस्ता खाल्लेले असतात या समाजाला काही ठाऊक नसतात. पण ज्या वेळेला मुलीचा सत्कार इथे होतो, त्यावेळेला आई वडिलांच्या डोळ्यामध्ये जे आनंद अश्रू असतात ते खरं बघण्यासारखा एक क्षण असतो. कारण त्यांनी केलेली मेहनत ती खऱ्या अर्थाने फळाला आलेली असते. आज आजच्या दिवशी अतिशय चांगला कार्यक्रम आपण राबवला. मी आपल्या मनापासून आपल्याला शुभेच्छा देईन की आपल्या हातून अशाच कार्यक्रमाचं नियोजन हो आणि आपली जी शेतकरी संघटना आहे यांच्या वाढीसाठी मी आपणास शुभेच्छा देतो. फक्त एक छोटीशी खंत व्यक्त करतो इथे. मी आपणापासून वयाने जरी लहान असलो तरी एक गोष्ट फक्त इथे सांगू इच्छितो की ज्या वेळेला आपण महापुरुषांच्या प्रतिमाचा स्वीकार करतो किंवा द्यावा देतो, त्यावेळेला आपल्या पायातले चप्पल बूट हे बाजूला काढत जा, एवढी मी आपणास विनंती करतो. मला इथे बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी आपले आभार मानतो.